नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या Nishikant Gosavi 7159 या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे मकर संक्रांती. तर सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना आणि तुमच्या परिवाराला आमच्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. तर मकर संक्रांत म्हटले की तिळगुळ द्या गोड गोड बोला, तसेच तिळगुळचे लाडू, त्याच्यानंतर शेंगदाण्याचे लाडू, त्याच्यानंतर कुरमुळ्याचे लाडू, असं वेगवेगळं बनवण्याची पहिल्यापासून प्रथा आहे. तर त्या पद्धतीने आमच्याकडे पण आज लाडू बनवत आहेत. तर ते लाडू कसे बनवतात ते तर सर्वांना माहिती असेल, पण कोण कोण बनवत आहे ते आपण बघूया. तर चला मग, हे बघा कोण कोण बनवत आहे लाडू.
हाय.
तृप्ती आई.
लोकांनी 4 दिवस आधी केले असतील, आम्ही संक्रांती दिवशी करतो.
हां,
का करतो?
कारण आमचा पॅटर्नच वेगळा आहे.
नाही नाही, का करतो? संक्रांत आवळली जाते बुवा, सगळे लोक याच्यात राहतात. 2 दिवस आवरले जाते म्हणजे थोडं घरातले लोक आवरले जातात बुवा.
आई आवडली जाते तर सांग. अच्छा, असं आहे का? हां, तर तर गुरुच्या
सांडवत नाही.
हे पण दाखव असं म्हणताय
म्हणण्यानुसार पहिले आपण हे दाखवू. काय काय आहे?
गुळ आहे,
कोणता गुळ आहे दादा?
चिक्कीचा गुळ आहे.
चिक्कीचा गोळ्या. मग ते किसून घ्यायचा ना काही?
नाही, किसला नाही जाऊन राहिला,
मग
म्हणून आम्ही याचा वापर केला.
फोडून घेतला.
काय ते?
माझ्या सासरवाडी मुसळी आलेली आहे म्हणा.
मुसळी.
हां, माझ्या सासरवडीने मला काय कशात हुंड्यात मुसळी भेटलेली आहे.
मुसळी आलेली आहे. हा,
तर त्या मुसळीचा आज आम्ही हा कुटायला.
ही मुसळी कावर भेटलेली आहे
डोक्यात टाकायला.
जर सासूरवाडी आल्यांना माहीत होतं की माझ्या सासूला माहीत होतं की बा माझी जी बायको आहे ती काय थोडक्यात आवरत नाही बा.
डोक्यात टाकायला.
तर ती बोलायला लागली का ती मुसळ घ्यायची कुटायचं बा तिला.
चक्रम आहे बुवा,
ये बघा, हा मध्ये मध्ये येतोय. थांब रे तू साईडला आहे.
चक्रम आहे बुवा थोडीशी.
तर तर माझ्या सासूने त्याच्या स्पेशल मुसळी दिलेली आहे आणि मला माझ्या कानात सांगितले, कानमंत्र दिला आहे, जास्त बोलली का डोक्यात टाकून द्यायची.
हा का?
हां, म्हणून ती मुसळी दिलेली आहे.
मग ते थांबा मग.
आणि हे बघा दादा काय करताय. दादा काय करताय हो?
शेंगदाण्याचे लाडू, शेंगदाणे भाजतोय.
शेंगदाणे भाजताय का? तर आता अशा प्रकारे शेंगदाणे भाजायचं काम चालू आहे. शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे आम्ही. नंतर इथं काय तीळ आहे, तिळेचे लाडू. अजून काय ते आणलं दादा? अरे अरे सरकार सरकार, हां, याचे लाडू बनवायचे का?
मुरमुऱ्याचे लाडू, डाळीचे लाडू. हो.
बरं ठीक आहे, चालेल. याचे लाडू बनवू आपण.
गेला याचे लाडू कोण खाणार आहे? आणि
याचे लाडू कोण खाणार आहे? हा, हे बघा, आता आम्ही कुरमुऱ्याचे पण लाडू बनवणार आहे आणि आमचा गुरु खाणार आहे. खाणार ना भाऊ तू? तर आता आम्ही आमचे लाडू बनवून झाल्यावर काय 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 चांगला लागतो का? बरं ठीक आहे, चांगला लागतो कुरमुऱ्याचा लाडू, त्याच्यामुळे गुरु खाणार आहे. तर हे यूट्यूब चॅनल चालू करायचं एक महत्त्वाचं कारण असं आहे की भविष्यात गुरु मोठा झाल्यावर त्याचं लग्न होईल, त्या टायमाला त्याच्या बायकोला आम्ही दाखवू. हा बघा कसा होता आमचा गुरु. हा हे बघा, याने कटिंग केलेली आहे. कटिंग केली का तू? हा कट दाखव, कट कट कुठं मारले कट?
इकडे इकडे दा इकडे. हा, हे इथं पण आहे इथं.
हे बघा, असे इथं कट मारलेले आहे, अशा प्रकारचे कट मारलेले आहे.
हा हा.
हा
तो स्वतः सांगतो कट मारा.
हा, असं आहे. तर आता
आत्याचा डोळा सुजलेला आहे त्याच्या, तिला बरं वाटत नाही आहे, तिचा डोळा सुजला आहे. ही एक आत्या बसलेली आहे इथं. हा, या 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 आत्याचा डोळा सुजलेला आहे. हा, डॉक्टर आला होता ना काल? काल डॉक्टर आला होता. हा हा, तर हे दुसऱ्या आत्याचा फोन आलेला आहे. ती आत्याला 3 दिवसापासून गुरुसोबत बोलायचं आहे. बोल भाऊ बोल.
बोल ना आता, आत्याशी बोल ना. आत्याला तिला बघायचंय तुला.
हा, तर अशा प्रकारे आमच्या घरात लाडू बनवण्याचं काम चालू आहे.
बाय कर मग, बाय कर. बाय.
ते झाले पूर्ण झाल्यानंतर आम्ही तुम्हाला लाडू कसे झाले ते सांगूच आणि दाखवू पण,
दाखवू.
सांगूच नाही, दाखवूच असं.
दाखवू आणि विचारू तुम्हाला कसं झाला ते. चला मग सगळ्यांना बघा आता कसले लाडू करतो काय
शेंगदाणे.
शेंगदाण्याचे.
शेंगदाण्याचे. करा करा, आम्ही बघतो. त्यांना घाई आहे थोडी, का बरं घाई आहे?
लवकर मग ते पाक बिघडून जातो भाऊ.
असं आहे का?
मग ते काही सोपं आहे का? पटपट करावं लागतं ते.
दादा दादा कारागीर आहे
दादा कारागीर जरी आहे तरी मग ते करणार व्यवस्थित नसलं, पटपट करणार नसलं कारागीर काय करणार? कारागीरच्या पुढं असं मागे पाय द्यावा लागतं.
नाही काय, त्याच्यामुळे नाही, मी त्याच्यामुळे नाही म्हणत आहे. दादा कारागीर आहे बा, सगळं घरच्या घरी करताय बा असं.
मग
बघा अशा प्रकारे आता लाडू तयार होत आहे.
किती रे बाबा मी.
तर ते लाडू आज तयार होत आहे आणि ते उद्या संध्याकाळपर्यंत संपून जाणार आहे.
हा,
कारण की आमच्या घरात दोन जणांना शेंगदाणे खूप आवडतात. का हो दादा? कोण आहे ते दोन जण?
एक आमचा लहान भाऊ नातू आणि मी.
आणि <laughs>
आम्ही काही जागा पिके पाहत नाही खायच्या बाबतीत.
हा हा हे बघा, हे बघा, हे बघा, हे यांच्या हे बघा, हे बघा, हे बघा, हे एक मेंबर क्रमांक 1, मेंबर क्रमांक 2.
हे गरम पडतील का काय, गरम पडतील का काय होईल?
भाऊ तुला शेंगदाणे आवडता? किती खाशील? एकच खाशील? आता लाडू बनवताय.
भिकारी येतो आमच्या घरचा तो भिकारी पाहिला.
हे बघा, हे आमच्या भाऊचा अवतार आहे.
जाऊ दे, गरमी आहे.
पाकना पाकना पाहिजे असा प्रकार दिसला ना
हां, नाही होई.
तर आता लाडू आता कसले बनवायचे का याच्यानंतर? तिळीचे बनवून झाले नाही?
गरम आहे रे. तिळीचे झाले पण ते बाय
कुठे आहे तिळीचे? अरे तिळीचे लाडू बनवून झालेले.
ते झाले
अजून कसले बनवायचे आई?
कुरमुऱ्यांचे.
आता कुरमुऱ्याचे लाडू बनवून झाले सांग बरं का मला, व्हिडिओ काढू आपण.
काय?
होत नाही का लाडू?
नाही ना, चुकून टाकलं बाबा, चुकून टाकलं बाबा.
हा लाडू असा का झाला? कोणी चुकवला आई?
दादाने.
का हो दादा
हं.
येत नाही का तुम्हाला?
नाही.
काय कामाचे कारागीर नाही हो तुम्ही.
दादा म्हातारा वे गया, दादा साठी नाती वी ना.
साठी नाही, 65 झाली त्यांची.
दादा गण भारी कारागीर होता.
हा ना, आता हे बघा, हा लाडू तयार झालेला आहे.
आता गंमत पाहिजे, दादा म्हणणार नाही आता त्याला याला तरी प्रयत्न कर बुवा. एक सवा काय काय माहिती का?
हा, आता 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 आई प्रयत्न करते.
हं, प्रयत्न करणार ते.
हा, एक थांब रे, एक सवा काय झालं ते सांग.
एक सवा काय गुलाबजामुन काय 1.5-2 किलो पोहे आपला खवा ना गुलाबजामुन काय त्यामा मध्ये मध्ये सोडा टाकी दिला.
हम्म. हा. हा.
हा?
आणि
बुगे बेसन बिगडी गे शशी, बिगडी गे, बिगडी गे, बिगडी.
<laughs>
मग त्याला मग मी काय काय मग आपण काहीतरी करू, मैदान पीठ कालाय आणि गुलाबजामुन तयार कर.
आई, मी काय म्हणतो, आपण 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 खानदेशी आहे, पण लोकांना नाही कळत आहे.
लगेच गुलाबजामुन तयार.
मराठीत बोलते हा? आता लोक समजून घेतील. पण तू काय करते आता नवीन?
मग आता त्या काहीतरी करणं पडेल भाऊ, मग त्या तसं राहू द्या ना काय दादा.
आणि काय करायचं रे मग? मी काय म्हणतो, हे करून जर नाही झालं तर मग काय खाऊन घ्यायचे का असेच?
मग होतीनच पण करसूच.
बरं, आता बघू. आता आईने आपल्याला चॅलेंज दिलंय करसूच, तर आई काय करते आता बघू.
जाऊ.
लाडू बनता का नाही बनता ते आम्ही तुम्हाला दाखवतोच.
हे चल निघ.
काय शेवटी आईनेच केले बा लाडू. काय काय केले ना?
मग मग अरे तुरती तुरती आण फिरायला असं.
हे काय करते मग तू? आता नवीन करते का तू काही? काय?
मी करा कधीतरी.
तेव्हाच बसतील ते आई, असं बसणार नाही.
आता
मी बांगड्या भरून आले बघा, हे बघ.
बांगड्यावरून आले मकर संक्रांतीच्या.
मकर संक्रांतीचे.
आता आता
लोड नको यावं.
बघा बरं, नाही झाले ना?
हा फिरलं की
खालचे झाले असेल, खाली झाला असेल ना. देख, भुगा होतो त्याचा तर.
मग थोडं थोडं.
थोडं थोडं पक्क व्हायला. काय पप्पा, तुम्ही असं करशाल असं वाटलं नव्हतं.
दादा काय आई झालं का तुझं? बोलू का मग आता?
चाललंय ना.
आई, तू 2 मिनटं लक्ष दिलं नाही तर असं झालं.
हम्म.
याच्यात काय प्रतिक्रिया आहे तुझी?
काय करतो मग आता, तसंच आहे माझ्या घरात.
तसंच आहे. ते जाऊ का लाडू होते का दाखव, बाकी जाऊ दे.
लाडू होतीलच, लाडू कमी एक सोडणार आहे केलं केल्याशिवाय सोडणार कमी
अशा प्रकारे एक लाडू तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
केल्याशिवाय तर सोडणार नाही. फिरा.
फिरव आता. अशा प्रकारे फिरवा फिरवायचं काम चालू आहे. आईचे प्रयोग सक्सेस झालेला दिसतोय या लाडूवरून. खूप वेळाच्या मेहनतीनंतर थोड्याशा, हे 2 मिनिट थांब, बोलून घेऊ दे. खूप वेळाच्या मेहनतीनंतर आणि आईदांच्या थोड्याशा भांडण्यानंतर लाडूचं काम झालेलं दिसतंय. आई खूप मेहनतीने लाडू बनवते कारण की आईने मनावर घेतलंय, मैं तो आज करके दिखाऊंगी.
मी आई त्यांना बोलले.
पप्पा ते बाहेर गेले.
मी आल्याशिवाय करू नको बा.
हा.
नाही.
त्याला बोलली, मी आल्याशिवाय करू नको.
मी आईन त्यांना काय बोलले ते पप्पा
सुगरण आल्याशिवाय करू नका बा. मी बांगड्या भरून आल्याशिवाय.
सुकरण कोण काय? हा?
सून.
ही का?
सासरा एक पट सुगर.
नाही, मी आईन त्यांना काय बोलली ती माहिती का?
काय?
पप्पा ते बाहेर गेले ते ना, मग आईन त्यांना म्हटलं आपण करून घेऊ. आईन ते म्हटले हा, मग मी तुम्हाला तेच म्हटले.
करोड साथी बाई.
दादांनी एक लाडू बनवला बुवा, दादांनी एक लाडू बनवला आहे. दादांच्या कष्टाला फळ आहे.
अरे ती आहे म्हणजे मीच नाही विचारी.
<laughs> शेवटी दादांनी लाडू बनवला.
आपल्या अक्कलवरच.
दादांनी दाखवून दिलंय, हम किसी से कम नाही.
आणि दाखवा ना आईन त्यांनी किती बनवले तर.
हे बघा.
पप्पा त्यांचा एक
हे बघा, काही काय ना, आईचे चार लाडू, दादांचा एकच लाडू, पण दादांनी करून दाखवलं.
लाडू पाहिजे पण.
लाडू पाय, लाडू कसं गोल गोल लाडू आहे, बघू शकता तुम्ही. दाखवा दादा माझ्या हातात. हे बघा, आता गोल गोल लाडू आहे. खूप छान प्रकारे दादांनी लाडू बनवला आहे.
याच्यात टाका ना.
हा. आईचे पाच लाडू, दादांचा हे एक लाडू, पण मी दादांचाच लाडू खाणार आहे. तुम्ही सांगा कोणता लाडू चांगला आहे.
काय रे तू?
हं. आणि माझे दादा आहे. दादा, तर मग आता आई तर म्हणते बुवा, तुम्हाला काही येत नाही.
सगळ्यात महत्वाची गोष्ट, पप्पा त्यांना काही जमत नाही असं नाही बरं का, सगळं जमतं पप्पा त्यांना.
अरे मग आता नाही, पण दादा, आता आई काय म्हणती, यांना काही जमत नाही. आता तुम्ही ते याचे लाडू बनवायचे नाही, कशाचे?
कुरमुळ्याचे.
हा, आता आपण बाहेर जाऊ.
तू पण नाही काढ मला आते.
बनवशील.
बनाय दकाड म्हणजे बनवून दाखव. हे आमची अहिराणी भाषा आहे, ते मी ट्रान्सलेट करतो कधी कधी. आई, मग आता आपण कोणते कुरमुळ्याचे लाडू बनवतो?
तू का देऊ का?
मम्मी, मम्मी, मम्मी,
हा लावते तुला.
सायकल यावायची.
हा.
सायकल यावायची.
सायकल लावायची का सायकल घ्यायची?
मला सायकल घ्यायची.
कधी?
सायकल घ्यायची.
कधी घ्यायची?
बर्थडेला.
तोपर्यंत काही मागशील का?
नाही.
हा, तू मी बांधते, तू पाय पड. मीरा परत घेऊन टाकते तुझ्यासाठी मी. चार महिने परत बांध.
फुगा फुगा दाखव.
फुगा नाही घ्यायचा.
अभी दिया ही नहीं.
याच्या पण फुटल.
हे दाखव ना.
मम्मी.
शांत बस रे.
अरे तू थांब.
थांब ना.
याच्या पण फुटल. मम्मी, मला नाही फुटल ना.
नाही नाही, तुम्हाला नाही फुटेगा.
फुटल.
एक तो फूट गया.
तुम्हाला लोहे काय ना?
एक फूट गया वो पर्पल वाला.
उसमें दोनों में छेद निकले थे, वो छेद था उसमें फूट गया उसमें.
मला सायकल घ्यायची.
शांत बस. आता आई काय करते बघू दे मला, काय करते आई?
शेता शेता वाण गाण्याचं नाव सांग. सांग.
याला बोलावं दादा इकडं.
थांब थांब, आता नाव घेणार आहे आंटी, थांब.
हा, आई, नाव ऐकून घे.
नाकातल्या नथीला सोन्याचा साज, सुनील रावांचं नाव घेते, संक्रांत आहे आज.
हा, हे बघा, हे टाळ्या टाळ्या. आणि ते दाखवते, दाखवते काय, दाखव ना.
नाही, वाण.
नाही, ते नाही, ते नाही, ते बघून दाखवलंय, असं बघून बोलले, असं दाखव.
हिला घ्यायला लाव, हिला द्यायला लाव.
ओ भाभी, भैया का नाम लो.
नाम लो जल्दी से.
बोल.
उखाना लो, उखाना में नाम लो.
उखाणा नका सांगू ना, तिला समजत नाही ना. नाम लो ना भैया का.
मैंने वो तो ले लिया.
क्या?
कब लिया?
ऐसा नहीं, इन्होंने कैसा लिया?
कैसा बोला?
हाँ, वो सीख लो फिर.
शादी में कैसा केक किया था?
नाम बोल दो.
नहीं, हाँ, बोल दिया.
नाम बोल, उनका नाम बोल दो.
क्या?
क्या बोला?
क्या बोला?
क्या हाँ?
आवाज ही नहीं आ रहा है तुम्हारा मोबाइल में.
अमित यादव.
आज अभी भैया को नाम बताता तुम्हारा है ना, तुम नाम बोलते हो ना, ए, नाम बताता.
सीता सीता वान घे, रामाचं नाव सांगून दे, दाखवून दे.
तुम्ही नाही घेतलं ना?
हो, यांनी नाव नाही घेतलं.
सांगा पटकन, आम्हाला माहितीच नाही.
सांगा लवकर.
माझ्या नवऱ्याचं नाव माहिती नाही.
नाही, सांगा पटकन.
सांगा पटकन.
महादेवाच्या पिंडीला माळ घालते वाकून, संतोष रावांचं नाव घेते, तुमचा मन राखून.
टाळ्या, टाळ्या, टाळ्या.
आता पुढचा नंबर यांचा आहे.
हा.
आता यांनी काय नाव घेता बघूया आपण.
आकाशात चमकतात तारे, जमिनीवर चमकतात हिरे, मनोज कुमार हेच माझे अलंकार खरे.
सीता सीता
हा, टाळ्या.
दरवेळेस हेच नाव घेता, हे दुसरं नाव घेत नाही, मला माहिती.
हा, दुसरं घ्या, दुसरं घ्या, दुसरं.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, मनोज कुमारांनी दिला सौभाग्याचा आहेर.
हा, वा वा वा. टाळ्या टाळ्या, आंटीसाठी टाळ्या. हा. हा, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या.
महादेवाला वाहते बेल, विष्णूला वाहते तुळस आणि वामनराव पंतांचं नाव घेते, नाही केला कधी आळस.
हा, टाळ्या.
सगळ्यात भारी आजीचं नाव होतं.
हा, आजी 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 आजीकडून. हा हा, हे बघ, तू बघ.
नाव घ्यायला
नाही, घ्यावं लागतं.
नाही नाही, घ्या, घ्या. तुम्ही बी घ्या. नुसतं दुसरं हा, असं नाही राहत.
येतच नाही. ऐका मग.
ऐक ऐक.
म्हणा भाऊ, नाव का जवाई.
शांत शांत, ऐकून घ्या, नाव ऐका.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, निशिकांतरावांसाठी आई वडील सोडले.
वा.
एवढं डेंजर आहे.
सोडले, बरोबर आहे.
आणि तू दोन दोन महिन्यात, दोन दोन महिन्यात ते बाहेर जात, त्याचं काय?
नाही जात मी आता.
जाणारच नाही कशावरून? आता बोल ना, आई बाप जरी सोडले, कर्तव्य म्हणून मी जाते असं म्हणायचं.
हा, कर्तव्य म्हणून जाते. दिवाळीला तर जातच कोणी पण.
आणि दिवाळी नाखाजीच जायचं आता फक्त तू. आई आई, आता आई नाव घेते.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, बापूगिरींचं नाव घेते, तुमचा मान राखून.
आणि Copy paste, copy paste, copy paste.
मग अजून तर मला नाव माहितीच नव्हतं.
नाव तरी अवघड आहे हो बाई, बबूतगीर नाव आहे, बबूतगीर नाव आहे.
कोण? चला मित्रांनो, चला बाय. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, फुल कष्ट केल्यानंतर, म्हणजे तृप्तीने, आईने आणि दादांनी पूर्ण कष्ट केल्यानंतर हे लाडू तयार झालेले आहे. शिरपूरच्या मामासोबत नंतर बोलू काय अनुसार. पहिले हा मग बाहेर जाऊन बोल सर साईडला. तर अशा प्रकारे आता कसे लाडू?
मुरमुऱ्याचे.
मुरमुऱ्याचे लाडू तयार झाले. तर चला मग आता आपण आई त्यांना तिळगुळ देऊन टाकू. चला, संक्रांतीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला आमच्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
तर आता आम्ही आमच्या आई वडिलांना पण, म्हणजे आईला आणि दादांना संक्रांतीच्या शुभेच्छा देतो. मी खूप कष्ट करून करून लाडू बनवले, तर तुम्ही बघू शकता. तर आता हे लाडू मी त्यांना देतो संक्रांतीचे. तर जरा आता.
आमचे लाडू बांधलेले आम्हाला देऊ राहिले आणि तो मोठा करून राहिला.
हे असं आहे तुमचं.
अरे, सगळ्या युट्यूब फॅमिली दाखवून दिलं, तुम्ही केलेले आहेत काय त्यांनी केलेले.
लाडू लाडू मी केलेले. जा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचं तिळगुळ सांडू नका आणि आमच्यासोबत.
लाडू कोणी बनवले?
तुम्ही बनवले, आपलं काय वाटलंय का?
पाहिलं का आता लगेच सांग.
म्हणजे कष्ट करून करून बांधले.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. वर्षभर तुम्ही इज्जतीत राहा, नाही तर रिकामे टोले खाशाल.
आताच रडलाय ना तो.
आणि तो आता परत व्हिडिओ संपल्यानंतर आमचा भाऊ परत एकदा टोले खाणार आहे. आई, तिळगुळ घे, गोड गोड बोल. माझा तिळगुळ सांडू नको, माझ्यासोबत भांडू नको.
भारी लाडू बांधले बाबा.
दाखव आई, पाय पडू दे.
आई मान शंभर.
पाय पाहिलं का कसे पडतात ते? डायरेक्ट पाय धरून वर पाय घेऊन.
हा.
आता मी पण असेच लाडू देऊ का?
नाही, बघ तुला काय द्यायचं.
नाही, त्यांच्याकडे पाठ करा आणि लाडू द्या.
मला.
थांब तू.
हो.
तुला पण तिळगुळ देते, थांब.
हो.
हॅपी संक्रांत पप्पा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. माझ्या तिळगुळ सांडू नका, माझ्यासोबत भांडू नका, बरं का?
एवढा डेंजर आहे तुम्ही वहिनी.
तू तिळगुळ देते का?
दिसत नाही का तुला डेंजर आहे का नाही असं?
नाही नाही, तिळगुळ देताय का धमकी देताय?
तुला काय वाटतंय?
मला काही नाही वाटत.
तुला काय नाही वाटत का?
मी काय बोलत नाही शकत.
नाही, बोलू पण नको.
हा.
लावू का म्हणा मी त्याला फोन?
मी त्याला फोन लावू शकते माझ्या नावावर. हॅपी संक्रांत आई, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, माझ्या तिळगुळ सांडू नका, माझ्यासोबत भांडू नका.
तेव्हा चेतावणी दिली, आता आता आईचं.
आता भाऊ देईल, भाऊ.
आता भाऊ देईल.
भावाने दे.
जा तुला पण दादा.
पाय पड, पाय पड लवकर.
हा, ये घे, तिळगुळ घे बाई, ये बाई तिळगुळ दे आईला.
काय ते पाय पड.
ये तिळगुळ, याला तिळगुळ म्हणतात.
हा हा.
बोलशील का? तिळगुळ घ्या.
बोल, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
पाय पड लवकर. बाबा करून घ्यायचा. हा. आता चल, आत्याला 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 तिळगुळ दे, आत्याला दे तिळगुळ, आत्याला तिळगुळ दे.
दे लवकर आत्याला तिळगुळ. हां, काय करता तिळगुळ देऊन काय करता?
बाप्पा करायचा.
बाप्पा करायचा.
कर ना मग तिळगुळची. हा असं. अरे हां, या आत्याला पण देऊन दे.
या आत्याला, या आत्याला.
त्या आत्याला बरं नाही वाटत आहे ना?
दे.
कर बाप्पा, बाप्पा कर, बाप्पा कर, बाप्पा कर.
धरा ये बा.
पडतो पाय.
बाप्पा कर.
तिळगुळ घे, गोड गोड गोड.
घे दे. हा.
भाऊ लगेच तोंडात टाकतोय सगळं.
तर अशा प्रकारे आमचा आजचा व्हिडिओ संपलेला आहे. तर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आणि आम्ही बनवलेले म्हणजे दादांनी जी चुकी केली होती ते कशाचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू कसे वाटले तर ते नक्की सांगा. तर मग चला, सगळ्यांना लाईक करा,
शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
चला, बाय.
बाय.